अंबड रोडवर उघड्यावरील मांस विक्री बंद करा या मागणीवर भाजप, शिवसेना, काँग्रेस पक्ष आक्रमक. सर्व पक्ष मिळून अंबड इथं रास्ता रोको आंदोलन. आज दिनांक 27 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील अंबड रोडवर मोकाट कुत्र्यानं चावा घेऊन एका मुलीचा मृत्यू झालाय. त्याचप्रमाणे गांधीनगर इथं एका लहान मुलीचा चावा घेतल्यानं मुलीचा मृत्यू झालाय. अशा घटना शहरात वारंवार घडत आहेत. महानगरपालिकेचे माजी आयुक्त संतोष खांडेकर यांनी जवळच्या माणसाला टेंडर दिल्यानं कामामध्ये हलगर्जीपणा केल्यामुळं मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढली आहे. अंबड रोडवर मुगड्यांवर मांस विक्री होत असल्यानं या प्रकरणी नागरिक आक्रमक झाले. भाजप, काँग्रेस, शिवसेना पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी मेघराज भैया चौधरी, माजी नगरसेवक राहुल हिवराळे, माजी नगरसेवक किशोर पांगरकर, आलोक सरवडीकर, माजी नगरसेवक बाबू मामा पवार यांसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात आपण काही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी, काय माहिती सांगताल?
आपण आज अंबड चौफुली येथे रास्ता रोको दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी एक परी दीपक गोस्वामी या 3 वर्षाच्या चिमुकलीचा 7 ते 8 कुत्र्यांनी लचके तोडून अक्षरशः मृत्यू घेतला, त्यांचा प्राण घेतला. त्यामुळे आपण आज या झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आपण या ठिकाणी आज रास्ता रोको करत आहोत. आज जर एक चिमुकली आपण गमावलेली आहे, पण यानंतर अशाच अजून काही लहान मुलांना आपण गमावू नये यासाठी आपण हा रास्ता रोको करत आहोत व प्रशासनाला जागा करत आहोत.
काय नाव दादा आपलं?
या संदर्भात आयुक्त
माझं नाव आलोक माधवराव सरवडीकर.
एक मिनिट मला सांगा, या संदर्भात आयुक्त खांडेकर देखील कारवाई करण्यात आलेली आहे, मात्र खांडेकरांनी दुर्लक्ष केल्यामुळे ही अवस्था आज आलेली आहे. या संदर्भात आपलं काय मत आहे?
या प्रकरणामध्ये ज्यांनी कुणी जाणीवपूर्वक किंवा लक्ष न घालता या प्रकरणावर ज्यांनी हेळसांडपणा केलेली आहे त्या सर्वांवर कारवाई व्हावी अशी आम्ही या ठिकाणी आपल्या प्रशासनाला व कलेक्टर मॅडमला निवेदन करू इच्छितो.
काय माहिती आहे भटक्या कुत्र्याविषयी आज निवेदन दिलं आहे?
जालना शहरातील दोन अशा घटना घडल्यात की सर्व लोकांना त्या अगदी गैवरून टाकले की अशा परिस्थितीमध्ये या कुत्र्यांनी जे लहान दोन चिमुकल्यांचा बळी घेतला आहे गांधीनगर आणि एक आता यशवंतनगर येथील, तर या ठिकाणी निवेदन देऊन गोपाल पवार यांनी तिथच्या अंबड चौफुलीवरच्या सर्व कार्यकर्त्यांनी, रहिवाशांनी जो काही
सर्व जिल्ह्यामध्ये येणारे अधिकारी फक्त पैशासाठी, पगारासाठी येतात, नियोजन नीट करत नाहीत.
पवार साहेब तुमचं घेऊ आपण, तुमचं घेऊ पवार साहेब. आणि ह्या सगळ्या
या इमानदाराला बोलू द्या.
घटनेमध्ये आता या सगळ्या घटनेच्या मुळाशी जायचं असेल तर याला कारणीभूत ठरलेलं आहे ते बाहेरून येणाऱ्या मोकाट कुत्र्यांना आपल्या जालना शहराच्या हद्दीमध्ये सोडलं जातं. चारी चौफुल्यांना, म्हणजे चंदनजिरा चौफुली असेल, अंबड चौफुली असेल, मंठा चौफुली, तिकडे गांधीनगर चौफुली आणि उघड्यावर मांस विक्री करणाऱ्यांचे काही व्हिडिओ तर असे आहेत की ते स्वतः कुत्र्यांना मांस टाकतायत, उरलेलं मांस टाकतायत. कुठेतरी एका ठिकाणी पुलाखाली तिथं रोज संध्याकाळी मांस टाकलं जाते, तर 200-300 कुत्र्यांचा तिथं जमा जमा होतो आणि त्यांना मांस असं तोंडाला लागलेलं रक्त की त्यांना आता मांसाची सवय झाली आणि ते नाही भेटलं की त्यांची दातं सळसळतात आणि ते लहान लेकरांना, मोठ्यांना, कोणालाही कुरतडून खाण्याची शक्यता आहे. तर माझं सरकारला आणि शासनाला एकच निवेदन आहे, भारतीय जनता पार्टीने या अगोदर शशिकांत घुगे यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी निवेदनं दिली, शिवसेनेने निवेदने दिली, काँग्रेसने निवेदने दिली, सगळ्या पक्षांनी निवेदने दिली. त्यांचा एकच जीव तुटतो की या लेकरांना, त्यांचा निष्पाप लेकरांचा बळी जातोय आणि याला शासन करणार काय? तर सगळ्यात पहिले उघड्यावरची मांस विक्री बंद करण्यात यावी. त्यानंतर यांनी सुचवल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात कोंडवाडा उभा करण्यात यावा. त्यांचं लसीकरण करून होणार नाही, कारण लसीकरण केलं की दुसऱ्या दिवशी एक कंटेनर भरून येतो आणि आपल्या हद्दीमध्ये कुत्रे येतात. एवढे कुत्रे आले कुठून? हे जालन्याचे नाही आहे, बाहेरचे कुत्रे आले आणि आपल्याला त्रास देत आहेत. या कुत्र्यांचा बंदोबस्त जसे शिवसैनिक करतील तसे भारतीय जनता पार्टी हा पण कार्यकर्ता रस्त्यावर उतरून त्याचा बंदोबस्त करेल. ही शासनाला आणि या शासनाची जबाबदारी राहील. या अगोदर पशुप्रेमींनी आम्हाला खबरदारी दिली, आमच्या विरोधात बातम्या छापल्या की कुत्रे धरून दुसरीकडे नेऊन टाकू राहिले. आम्ही ते पुन्हा करणार. कोणाची मजल असेल तर आमच्या जनतेसाठी आणि जनता आमच्या पाठीशी आहे, आम्ही हे करणारच आणि याला कोणी थांबवत असेल तर आम्ही त्याच्या विरोधात जायला तयार आहोत. धन्यवाद.
कोचिंग क्लासेस घेतो, 30 वर्षापासून या जालना शहरामध्ये राहतो. माझा कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. एक सामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी आज रस्ता रोकोमध्ये सामील झालोय. हे जे काही प्रशासन, शासन आहे, सरकार आहेत, ह्या लोकांचं या भारतातल्या, या महाराष्ट्रातल्या, कोणत्याही शहरातल्या, कोणत्याही खेड्यातल्या कुठल्याही गोष्टीवर नियंत्रण नाहीये. फक्त पैसा, सत्ता यासाठी सगळं काही चालू आहे. ट्रॅफिकचा प्रश्न, आता आम्ही कुत्र्यासाठी, मोकाट कुत्र्यांनी माझ्या कॉलनीमध्ये एका मुलीचा भक्ष्य बळी बनवलेला आहे. काय करतात हे सरकार? हजारो कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत. ज्या वेळेला हे अधिकारी होतात फटाके फुटतात. एखादा IAS अधिकारी झाला, IPS अधिकारी झाला, एखादा तलाठी झाला, एखादा तहसीलदार झाला, त्या वेळेला हे फटाके फोडतात. अरे कशासाठी येत आहे? फक्त पैसा कमवणे हा उद्देश राहिलेला आहे. कुठल्याही प्रकारे सामान्य नागरिकांचं यांना काही घेणं देणं नाही. आणि हे साटलोट आहे. राजकीय मोठाले व्यक्ती आणि अधिकारी भ्रष्टाचार करून आपापला खिसा भरून 4 वर्षाची, 3 वर्षाची काय ड्युटी असेल या ठिकाणी करून निघून जातात. आता 10-25 वर्षापूर्वी पोलिसाला पाहिलं की चड्डीत मुतायचे काही लोक, पण आज पोलीस डिपार्टमेंट असो किंवा कोणतंही महसूलचं डिपार्टमेंट असो, कुछ कामाचे नाहीत हे अधिकारी आणि हे राजकीय नेते. हे फक्त पैसा, स्वतःचं घर, लेकरं बाळं, गाडी, बंगला, घोडा यामध्ये व्यस्त आहेत. मी एक सामान्य नागरिक म्हणून बोलतो, एक इमानदार माणूस म्हणून बोलतो की या सगळं भ्रष्टाचारामुळं, या व्यसनामुळं या देशाचं वाटोळं व्हायला लागलेलं आहे, या राज्याचं वाटोळं व्हायला लागलेलं आहे. आणि आज आम्ही जालन्यात नूतन वसाहतला पाहतो, उघड्यावर मांस विक्री करणारे संध्याकाळी पोते भरून रस्त्याच्या आजूबाजूला मांस टाकतात. शेकडो कुत्रे एका जागी जमतात. अनधिकृत हे मांसाची दुकानं या ठिकाणी चालतात, बिना परवानगीने हे दुकानं चालतात. कसे काय चालतात? यांची हिंमत कशी काय होते? कोणाचं पाठबळ असतं? अधिकाऱ्यांनो, कशासाठी येता इथं? पगार घ्यायला? लाख लाखाचे पगार आहेत आणि तुम्ही करता काय मग? येता आणि 4 वर्षांनी बदली करून निघून जाता, आम्हाला मोकट सोडून देता. आमचे लेकरं इथं कुत्रे खायला लागले. याद रखा, जर असं झालं तर नेपाळसारखे दिवस या राजकारण्यांवर आणि अधिकाऱ्यांवर येणार. बेमौत मरसाल कुत्र्यासारखे. जर तुम्ही जनतेकडे लक्ष नाही दिलं 5 वर्षात, 10 वर्षात, आज हा पोहर एक प्रामाणिक माणूस सांगतो, तुम्हाला रस्त्यावर असे हणतील अधिकाऱ्यांनो आणि राजकीय लोकांनो, असे हणतील तुम्हाला रस्त्यावर पब्लिक. फक्त सुरुवात होणं गरजेचं आहे. माझ्यासारखा एखादा जीवाची पर्वा न करता जर एखाद्या दिवशी रस्त्यावर उतरला, त्याला जर साथ देणारे लोक भेटले तर बघा तुमचे हाल काय होतील. त्यामुळे प्रामाणिकपणाने जेवढा पैसा भेटतो, जो पगार भेटतो, त्याच्यात सामान्य जनतेसाठी तुम्ही कार्य करा. आज ही माझी झलक आहे, माझ्या आयुष्यात माझा राग या ठिकाणी व्यक्त करत आहे. एक सामान्य माणूस मी माणूस बोलत आहे, माझा कोणत्याही पक्षाशी संबंध नाही. पण लक्षात घ्या, राजकीय लोकांमुळे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांमुळे, भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे सामान्य जनता होरपळत आहे आणि आपल्या देशाची वाट लागत आहे. धन्यवाद.